नमस्कार मंडळी, welcome back to Cousins on the go. आणि मान्सून सुरू झाला आहे आणि आता आपण आपल्या ट्रिप्स पण सुरू करणार आहोत. तर फर्स्ट ट्रिप आपण चाललो आहोत ब्रह्मगिरीला. ब्रह्मगिरी हे अ, Godavari चं उगम स्थान आहे. पुढे जाऊन मी ब्रह्मगिरीची इन्फॉर्मेशन तुम्हाला ट्रेक करता करता ते
आपण प्रस्थान करत आहोत त्र्यंबकेश्वरच्या पावनभूमीला.
कझिनचं चालू आहे आणि अ, आज आम्हाला थोडंसं लेट झालं, तर दीड वाजता आम्ही ट्रेक चालू करतोय. तर पुढे चला आमच्यासोबत ब्रह्मगिरीला. ब्रह्मगिरी हे त्र्यंबकेश्वर अ, मध्ये सिच्युएटेड आहे आणि त्र्यंबकेश्वरच्या अ, मंदिरापासून हे खूप कमी डिस्ट कमी अंतरावर आहे. तुम्ही चालत पण येऊ शकता. आणि त्र्यंबकेश्वरसाठी यायसाठी सगळ्यात नियर बाय रेल्वे स्टेशन हे Nashik रोडचं आहे. तिथून तुम्ही सी बी एसला जाऊ शकता. सी बी एसवरून इथे डायरेक्ट बस असते. अ, बसची फ्रिक्वेन्सी भरपूर आहे. आमच्याकडे कार असल्यामुळे आम्ही कारनी आलोय, नाही तर तुम्हाला सांग प्रॉपर दाखवलं असतं की कसं इथपर्यंत यायचं. पण अ, कमी मिनिमल रेटमध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर बसनी बेस्ट आहे. तुम्ही इथे त्र्यंबकेश्वरला उतराल, इथे दर्शन घ्याल मंदिराचं आणि तसंच तुम्ही वरती ब्रह्मगिरीला याल. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे अ, इथे त्र्यंबकेश्वरला व्हिजिट करणं किंवा क- कुठेही व्हिजिट करायचं असेल ह्या एरियामध्ये तर monsoon is the best time. इथे तुम्हाला आता सगळीकडे हरियालीच हरियाली दिसेल. खूपच छान वातावरण आहे. आणि इथे तुम्ही एकादशी किंवा सोमवार हे सगळे वार बघून या, कारण त्र्यंबकेश्वरला सोमवारी खूप जास्त गर्दी असते.
हाच आहे तो रस्ता जो ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी नेतोय आणि भरपूर लोक चालताना दिसत असेल तुम्हाला. तर तुम्ही चालतही जाऊ शकता, जास्त अंतर नाही आहे. आणि पायथ्याशी छान पार्किंगची सोय पण आहे, सो गाडीची पण काही टेन्शन नाही. पायथ्याशी असलेल्या देवीच्या मंदिराचं दर्शन करून चला आता आपण ट्रेकला सुरुवात करूया.
मला खूप लागून झाला आता. स्टार्टिंगला लागतो खूप दिवसांनी. हा, खूप दिवसांचा.
पोरांनो, मज्जा येते का?
हो.
आणि ते गोळ्या तिलाच खाऊ दे सगळ्या, तुम्ही नका खाऊ आता.
आणि अरे घेऊन चाललं
लीडर भाऊचं हे बोलण्याचं कारण असं की आमच्या फोनला इथं रेंज नाही आहे आणि आमच्या खिशात पैसे नाही आहे, म्हणून नक्कीच अशा जागी पैसे कॅरी करायला विसरू नका.
आईला.
रविवार असल्यामुळे गर्दी तर भरपूर आहे आणि आपण चाललोय वाट काढत, जसं ह्या पाण्याने काढली आहे. और जो नज़ारे देखने लोग मीलों दूर आते हैं, उन्हीं नज़ारों के शहर में हम रहते हैं. ह्याच एका पॅचला इन्क्लिनेशन भरपूर आहे, पण रेलिंग्ज असल्यामुळे चढणं एकदम इझी जातं.
थांबा रे, थांबा, इथं थांबा, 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 थांबा.
चढायचा पॅच ऑलमोस्ट संपला आहे आणि आता आपण सरळ सरळ चालत निघणार आहे मंदिराच्या दिशेने.
जसं की मी तुम्हाला बोलली होती हिरवळ आहे, बघू शकता हिरवळ. <laughs> म्हणजेच मला म्हणायचं होतं हिरवगार वातावरण आहे इथे.
मित्रांनो, तुम्हाला हवेचा आवाज येतोय का? कारण खरंच इथं प्रचंड हवा आहे आणि म्हणून ह्या जड पोरी पण म्हणताय. असंच उडत आणि स्वतःला सांभाळत आम्ही पोहोचतोय ब्रह्मगिरी मंदिराजवळ.
पटकन दर्शन घेऊन जाऊ तिथं.
बाहेर पण लाईन लागली. चला अभिषेक नंतर करा. आतमध्ये गुरुजी आहेत का? गुरुजी आहेत. मग अहो अभिषेक.
अजून खोल खोल खोल.
हा उगम आहे का Godavari चा? म्हणजे मूळ मूळ Godavari ही का?
उमराच्या झाडाजवळ आहे.
ए आणि गंग Ganga का म्हणतात?
Ganga का म्हणता Godavari?
हा.
काय काय बरं, कारण असं आहे की Godavari is the second longest river after Ganga, hence it is called as Ganga by many of the Nashikkars. Particularly it is Dakshin Ganga because it flows towards south. And by the time we are uploading this video on YouTube, Nashik रामकुंडावर रोजच आता Ganga आरती सुरू झाली आहे अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून. You can check the shots of Ganga Aarti on our YouTube channel. इथे पिण्याच्या पाण्याचे तळे पण आहेत. आणि मित्रांनो, हे आहे Godavari किंवा दक्षिण गंगेचं उगमस्थान.
उगम आहे ना, मग माहितीच नाही म्हणून.
नमस्कार करा आणि तीर्थ घ्या. तीर्थ घेतलं का
हळू.
हा मूळ गंगेचा उगम आहे. इथून ती Ganga त्र्यंबकेश्वर वरनं Nashik ला वाहत येते.
बाबा, काय इतिहास आहे ग याचा Godavari च्या उगम?
तुम्ही ते खाली बसा. हे गौतम ऋषी आहे, ही अहिल्या देवी आहे. या गौतम ऋषींच्या हातून गोहत्येचं पातक झालं, काय मारली गेली, त्यामुळे त्यांना इथे तप करावं लागलं. तप केल्यानंतर माघ शुक्ल दशमीला दुपारी बारा वाजता गंगेचा उगम या तीन उंबराच्या बुडाखालून झाला. खाली बघा, हे पहिलं दर्शन आहे, त्या पाचव्या वृक्षाच्या मुळापासून येतं. हे दुसरं दर्शन आहे आणि हे तिसरं दर्शन आहे. असं तीन ठिकाणाहून Ganga येते, Godavari येते. त्र्यंबकाबामध्ये कुशावर्त तीर्थाला गुप्त रूपाने इथूनच Ganga जाते. अशा प्रकारे.
किती सामावू हे सगळं डोळ्यात. आणि हेच आहे माझं Nashik, हिरवगार, निसर्गाला धरून. धुकं फार असल्यामुळे विजिबिलिटी खूपच कमी आहे, पण जे पण दिसतंय ना ते एकदम कडक दिसतंय.
खाली जाशील तिकडे बघ, ती वरती येशील तशी. मी किती फास्ट येते. नीट काढ, पूर्ण पूर्ण काढ, धुकं पूर्ण गेलाय. ते बघ तिथं ग्रीन दिसतंय. आणि
आता आपण चाललोय जटा मंदिराकडे. ह्याच ठिकाणी महादेवाने आपल्या जटा आपटल्या होत्या.
वल्लभे महादीप महादेवी रूपम देही जयं देही यशो देही भिक्षां देही सर्व काम. ही जगाच्या कल्याणासाठी जटातून Ganga Godavari मोकळी केली ती गौतम ऋषीचं पाप धुण्यासाठी, म्हणजे ती गुप्त रूपात जाते म्हणून जटातून मोकळी केली गेली शंकर भगवान.
म्हणजे
इकडून पुढे पर्वत चालू होता Godavari.
शंकरांनी दोन्ही गुडघे टेकून
बोलू का हे इकडे ते?
या बाजूला
भगवान शिव.
आपल्या जटा आपटून गंगेला म्हणजे गंगेला जाण्यासाठी मोकळी जागा केली.
आता निघालोय आम्ही परतीच्या प्रवासाला.
ग्रीनरी आपण.
मित्रांनो, निसर्गात येऊन असला कचरा करू नये, पण कचरा करणाऱ्याच्या तोंडात मारणारा हा असा शेड बनवला आहे, एकदमच भारी.
छान वातावरण आहे आता आणि अराउंड फाईव्ह थर्टी झाले. आम्ही आता उतरणारच आहे, भरपूर जवळ आलो आहे आणि वरती जाणारे तुम्हाला इथे खूप कमी दिसतील आता. सगळे खाली उतरताय कारण वर अंधार झालाय आणि वरती इतकं धुकं होतं की आम्हाला काहीच व्हिडिओ नाही काढता आलेला आहे. अं, तुम्ही कंटेंटमध्ये पण तुम्हाला कमी दिसेल कंटेंट, पण वरचा व्ह्यू खूप भारी होता. जे पण आहे ते कॅप्चर करण्यासारखं नव्हतं, तर ते डोळ्यात साठवण्यासारखं होतं. सो मी रेकमेंड करेल की नक्की यायला पाहिजे,
आणि जड माणसाला घेऊन या,
कारण खूप हवा आहे, खूप जास्त हवा आहे वर.
खूप हवा असते.
आम्ही लिटरली उडत होतो.